आदर्शमाता प्रतिष्ठानच्या महात्मा ज्योतिबा फुले अकॅडमीमध्ये लवकरच शिक्षक भरतीसह प्रवेश प्रक्रिया होणार सुरू. आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठानच्या नियोजित महात्मा ज्योतिबा फुले स्किल डेव्हलपमेंट अँड ट्रेनिंग सेंटरमध्ये शिक्षकसह इतर भरती प्रक्रिया व विद्यार्थ्यांना प्रवेश देण्याची प्रक्रिया लवकरच सुरू करणार असल्याची माहिती आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विश्वास मोहिते यांनी सांगली येथे पत्रकारांशी बोलताना दिली. आदर्शमाता कांताबाई बाबुराव मोहिते प्रतिष्ठान पाडळी केसे या संस्थेच्या माध्यमातून महात्मा ज्योतिबा फुले Skill Development and Training Centre Karad हे कराड येथे सुरू करण्याचा मानस आहे. या निमित्ताने संघर्ष मार्केट, स्टेशन रोड, सांगली येथे तिरंगा रक्षक या वृत्तपत्राच्या कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. यावेळी संस्थेचे संपतराव मोहिते, अनिल बडेकर, सागर जाधव, संदीप मदने, पुरुषोत्तम जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना अध्यक्ष विश्वास मोहिते म्हणाले की, संस्थेच्या माध्यमातून आतापर्यंत आम्ही सामाजिक उपक्रम मोठ्या प्रमाणात राबवले आहेत. आता त्याचबरोबर शैक्षणिक क्षेत्रात पदार्पण करून युवकांना स्वावलंबी बनवण्याचा आमचा हेतू आहे. यासाठी आम्ही चालू शैक्षणिक वर्षात वेल्डर, फिटर, सुतार, टेलरिंग, फॅशन डिझाईन, पत्रकारिता, योगा टीचर, इलेक्ट्रिशियन यासारखे अभ्यासक्रम सुरू करणार असल्याचे आमचे नियोजन आहे. अत्यल्प प्रवेश व ट्रेनिंग फीमध्ये हे अभ्यासक्रम आम्ही सुरू करणार आहोत. 15 ऑगस्ट 2024 रोजी पहिली बॅच सुरू करणार आहोत. त्यासाठी लिपिक, शिक्षक व इतर स्टाफची भरतीही आम्ही लवकरच जाहिरात प्रसिद्ध करून करणार आहोत. 15 जुलै 2024 पासून विद्यार्थ्यांना प्रवेश देणे सुरू करणार आहोत. आमच्या संस्थेत प्रवेश घेणारे विद्यार्थी हे सरकारी नोकरीसाठी पात्र ठरणार नसले तरी त्यांना स्वावलंबी बनवणे हाच संस्थेचा मुख्य हेतू असल्याचे विश्वास मोहिते यांनी यावेळी सांगितले.
नमस्कार, मी विश्वास मोहिते, संस्थापक अध्यक्ष, आदर्श माता कांताबाई बाबूराव मोहिते प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य. आम्ही आदर्श माता प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेली 4 वर्ष सामाजिक क्षेत्रामध्ये सक्रिय आहोत. संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये झालेल्या निर्णयाप्रमाणे आम्ही सामाजिक कार्याबरोबरच शैक्षणिक उपक्रम राबवावे अशा पद्धतीची चर्चा आमच्या बैठकीमध्ये झाली. त्या अनुषंगाने आम्ही लवकरच व्यवसाय शिक्षण देण्याचा आमचा उद्देश आहे. विद्यार्थ्यांना व्यवसाय शिक्षणातून जीवन परिवर्तन या उद्देशाने आम्ही प्रशिक्षण अत्यल्प दरामध्ये देणार आहोत. याचे पहिले वर्ग 15 ऑगस्ट 2024 रोजी सुरू करत आहोत. त्याचे प्रवेश 15 जुलैपासून सुरू करणार आहोत. हा अभ्यासक्रम केल्यानंतर विद्यार्थी किंवा पालकांचा गैरसमज होऊ नये यासाठी आम्ही पत्रकार परिषदेमध्ये नमूद केलेला आहे की हा अभ्यासक्रम पूर्ण करून सरकारी नोकरीमध्ये प्रवेश करता येणार नाही, मात्र आपल्याला स्वतःचे व्यवसाय उभे करून व्यवसाय शिक्षणातून स्वावलंबन बनता येईल, त्यासाठी हे उपक्रम सुरू करणार आहोत. त्यासाठी शिक्षक भरतीही लवकर आम्ही करणार आहोत. MA B.Ed, BA B.Ed, त्याचबरोबर टेक्निकल स्वरूपातले अभ्यासक्रम शिकवणारे शिक्षक यांची आम्ही लवकरच नियुक्ती करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.